नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लखनौ संघाने मिळवला यंदाच्या हंगामातील पहिला विजय. पदार्पणवीर मयंक यादव ठरला विजयाचा नायक. अकराव्या सामन्यानंतर पॉईंट्स टेबलमध्ये अदलाबदल झालेली दिसून येते. लखनौने पंजाबवर विजय मिळवल्याने मुंबई संघाला फटका बसलेला आहे. लखनौ सुपर जायंट्स संघाने I P L दोन हजार चोवीसमधील आपला पहिला विजय मिळवला आहे. लखनौचा संघ आपल्या घरच्या मैदानावर विजय नोंदवण्यात यशस्वी ठरला आहे. त्यांनी पंजाब किंग्सवर एकवीस धावांनी विजय मिळवला. लखनौ संघाचा पदार्पणवीर मयंक यादवच्या भेदक आणि वेगवान गोलंदाजीच्या जोरावर संघाने पंजाब किंग्सविरुद्ध विजय हिसकावून घेतला. मयंक यादव आणि नंतर मोहसिन खान हे संघाच्या विजयाचे नायक ठरले. लखनौच्या अटलबिहारी वाजपेयी एकना स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात लखनौने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत एकशे नव्याण्णव धावा केल्या. प्रत्युत्तरात पंजाब किंग्सला चांगल्या सुरुवातीनंतर वीस षटकात पाच गडी गमावून केवळ एकशे अठ्ठ्याहत्तर धावाच करता आल्या. लखनौकडून वेगवान फलंदाज मयंक यादवमुळे लखनौने सामन्यात शानदार पुनरागमन केले. के एल राहुलऐवजी निकोलस पूरन या सामन्यात संघाचे नेतृत्व करत होता. सुरुवातीला शिखर आणि बेअरस्टोची फलंदाजी पाहता सामना हातातून निसटल्याचे दिसत होते, पण मयंकच्या गोलंदाजीने सामन्याचा रोख बदलला. दोनशे धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना पंजाब किंग्सची सुरुवात चांगली झाली. सलामीवीर शिखर धवन आणि जॉनी बेअरस्टो यांनी पहिल्या विकेटसाठी एकशे दोन धावांची भागीदारी केली होती. शिखर धवनने पन्नास चेंडूत तीन षटकार आणि सात चौकारांच्या जोरावर सत्तर धावा केल्या, तर बेअरस्टो तीन चौकार आणि तीन षटकार लगावत एकोणतीस चेंडूत बेचाळीस धावा करत बाद झाला. प्रभसिमरन सिंगने येताच विस्फोटक फलंदाजीला सुरुवात केली. बाद होण्यापूर्वी त्याने सात चेंडूत एकोणीस धावा केल्या होत्या, ज्यात त्याने दोन षटकार आणि एक चौकार लगावला होता. तर जितेश शर्मा नऊ चेंडूत सहा धावा करत बाद झाला. लिव्हिंगस्टोनने संघाचा डाव सावरण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत सामना हातातून निसटलेला होता. लियामने सतरा चेंडूत दोन षटकार आणि दोन चौकारासह अठ्ठावीस धावांची नाबाद खेळी केली होती. तत्पूर्वी लखनौने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात आठ गडी गमावून एकशे नव्याण्णव धावा केल्या. सलामीवीर क्विंटन डिकॉकने अर्धशतक चोपन्न झळकावले. त्याशिवाय कृणाल पांड्याने त्रेचाळीस धावांची तर निकोलस पूरनने बेचाळीस धावांची महत्त्वाची खेळी केली, ज्यामुळे संघाला दोनशे धावांचा टप्पा ओलांडता आला. पंजाब किंग्सकडून सॅम करनने तीन विकेट्स मिळवले. त्याच्याशिवाय अर्शदीप सिंगने दोन, कगिसो रबाडा आणि राहुल चहरने एक एक विकेट मिळवली होती. लखनौच्या या विजयानंतर पॉईंट्स टेबलमध्ये उलटफेर झाला आहे. लखनौने विजयासह थेट पाच स्थानाची झेप घेतली, तर पंजाबला पराभवामुळे नुकसान झालं आहे. लखनौ दहाव्या स्थानावरून थेट पाचव्या क्रमांकावर येत पंजाबला मागे टाकलेलं आहे. लखनौचा रन रेट आता हा झिरो पॉईंट झिरो पंचवीस इतका झाला आहे. पंजाबची पाचव्या स्थानावरून सहाव्या स्थानी आली आहे. तर लखनौच्या विजयामुळे मुंबईला फटका बसला आहे. मुंबई नवव्या क्रमांकावरून दहाव्या स्थानी पोहोचली आहे. अशा प्रकारे पॉईंट्स टेबलमध्ये सर्वात शेवटी मुंबई राहिलेली आहे.
अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.